हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 30 मार्च वार आहे रविवार आणि आज आलेला आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर या सणापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढी उभारणं आणि गुढीपाडवा या सणाचा महत्त्वाचा भाग असून गुढीला विजय, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गुढी ही वाईट शक्तींना दूर ठेवण्यासह घरात सुख समृद्धी आणते आणि ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी विश्वातील तेजतत्व प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या जास्तीत जास्त संचित करण्याचा प्रयत्न करतो. गुढीपाडवा हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय घरामध्ये केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज गुढीपाडव्याला तुम्हाला रात्री कापुरासोबत जाळायची आहे ही एक वस्तू. त्यामुळे घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आज रात्री कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. तर बघा, या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आज गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. गुढीपाडव्याचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या गुढीपाडव्यापासून नववर्षाची सुरुवात होते. नवीन वर्षात आपली प्रगती व्हावी, लक्ष्मी नेहमी आपल्यावरती प्रसन्न राहावी यासाठी हा उपाय जो आहे तर तो घरामध्ये केला जातो. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळतो तेव्हा त्या कापुराचा धूर जो असतो तर तो अतिशय पवित्र असतो आणि या धुराने घरातील नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होत असतं.
जर तुम्हाला सतत तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, वारंवार तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या घराची भरभराट होत नसेल, उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, तर मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील किंवा घरात सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्येच निघून जात असेल, तर तुम्ही आज गुढीपाडव्याला हा उपाय नक्की करा. जर आपण हा उपाय आपल्या घरामध्ये आज केला तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल, घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढेल, तसेच घरामध्ये आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण सुद्धा तयार होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय घरात केल्यामुळे घरातील मुलांचे चिडचिडेपणा, हट्टीपणा हे सुद्धा कमी होतो. तसेच घरातील पितृदोष आणि वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो. तर गुढीपाडव्याचं महत्व हे खूप जास्त आहे आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर काही गोष्टी, काही उपाय जे आहेत तर ते अत्यंत परिणाम जो आहे तर तो करत असतात. तर त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे. तसेच घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर उपाय करण्यासाठी एक मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे. मातीच्या पणतीमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. आता तुमच्याकडे जर मातीची पणती नसेल तर तुम्ही एखादी प्लेट घ्या किंवा कापूर जाळण्याचं भांड सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. तांदळावरती 5 भीमसनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसनी कापूर तुमच्याकडे नसेल, साधा कापूर असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर या कापरावरती आपल्याला 3 हिरवी वेलची ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. एक तमालपत्र आपल्याला घ्यायचं आहे, जे आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापरत असतो, त्याला तेजपत्ता सुद्धा म्हटलं जातं. तांत्रिक क्रियांमध्ये तमालपत्राचा उपयोग हा केला जातो. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये कापुरासोबत तमालपत्र जाळतो तेव्हा आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होऊन मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होते. तर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे, त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि कापुराचं भांड आपल्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर तुम्हाला 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आता नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तमालपत्र तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे तमालपत्र तुम्हाला कापुरासोबत जाळायचं आहे. जेव्हा तुम्ही हे तमालपत्र तुमच्या हाताने कापुरावरती धरून जाळणार आहे तेव्हा तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर हे पान जाळून झाल्यानंतर ते भांड आपल्या देवघरासमोर उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा तुम्हाला घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा याचा धूर जो आहे तो तुम्हाला थोडासा फिरवायचा आहे. त्यानंतर हे भांड देवघरासमोर तुम्हाला आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या वस्तू थंड झाल्यानंतर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता.
किंवा तुम्ही झाडाखाली टाकू शकता. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज गुढीपाडव्याला तुमच्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. तर पहा, तुम्ही हा उपाय जर तुमच्या घरात केला तर घरातील आर्थिक अडचणी दूर होतील, घरातील नकारात्मकता, बाधा किंवा काही दोष असतील तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतील आणि घराची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तसेच तुम्हाला जर वारंवार आर्थिक अडचणी येत असतील तर पहा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप प्रामाणिकपणाने कष्ट करतो पण त्या कष्टाला हवं तसं यश मिळत नाही, तर त्यामुळे पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. पण या गुढीपाडव्यापासून तुम्ही 21 दिवस जर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दररोज रात्री झोपण्यापूर्वी 2 लवंग आणि 2 कापराच्या वड्या जर जाळल्या तर घरामध्ये कितीही मोठ्या आर्थिक अडचणी असतील तर त्या निघून जातील आणि वर्षभर आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट होत असते. म्हणून तुम्ही हा उपाय सुद्धा आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही गुढीपाडव्यापासून पुढे 21 दिवस नक्की करा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय दररोज करा आणि स्वतः तुम्ही याचा अनुभव जो आहे तर तो घेऊ शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी अखंड वास करते. तर दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे शक्य झालं तर दोन्ही उपाय तुम्ही करा. सूतक तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला उपाय करता येणार नाही. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर कोणत्याही सदस्य हा उपाय करू शकतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.